आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सध्या बागलाण तालुक्यात आगीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या असून तालुक्यातील बिलपुरी येथील जंगलाला लागलेल्या आगीत रावण पुनाजी माळी या आदिवासी कुटुंबाच्या घरालाही आग लागली होती. या आगीत संपूर्ण घरासह संसार जळून खाक झाला होता. ही बातमी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तात्काळ बिलपुरी गाठून पीडित परिवाराला आर्थिक मदत करून 10 दिवसाचे रेशन व किराणा उपलब्ध करून दिले आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की बागलाण तालुक्यातील बिलपुरी येथील जंगलात रावण पुनाजी माळी यांचा परिवार राहतो. काल दुपारच्या सुमारास विजेच्या तारामुळे शॉर्ट सर्किटने तेथील जंगलाला आग लागली होती. त्या आगीत रावण माळी यांच्या घरालाही आग लागली होती. त्यात त्यांचा संपूर्ण संसार जळून खाक झाला होता. ही बातमी आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी समय सूचकता दाखवत आपले पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द करून तात्काळ बिलपुरी गाठली. घटनास्थळी चक्क पायी जात आमदार दिलीप बोरसे यांनी पीडित परिवाराला धीर देऊन त्यांना जागेवर आर्थिक स्वरूपाची मदत केली. तसेच पीडित परिवाराला 10 दिवस पुरेल इतका रेशन व किराणा उपलब्ध करून दिले. तसेच लवकरच पीडित परिवाराला घरकुल योजनेतून घर उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन दिले. या घटनेबाबत तहसीलदार कैलास चावडे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून या घटनेचा पंचनामा करण्याच्या सूचना देऊन पुढील कारवाई लवकर करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.